आता हे पाणी फोडायला पावडं कुठं सापडेल काय माहिती आता. शीतलला जाऊनच विचारायला लागल कुठं ठेवलंय पावडं, का कोणी उचलून नेलंय का काय तेही समजा ना बा. चला, एक तर कसं आहे लाईट आली म्हणून बरं आहे. ई अरे न पाण्यामध्ये नोट आली 50ची. अरे बापरे, 50 रुपयाची नोट कोणाची पडले काय, कोणी कपडे धुते का काय काय माहिती. एकच नोट होती का ना ही, एकच. ही आली दुसरी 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 नोट सापडली. ही एक, ओय ही तिसरी, ही चौथी. अरे ही चालली चालली नोट, ही चौथी. अजून नोट आहे काय? हाय ह्या बाई, इथं एक नोट आहे. ही एक नोट सापडली, ही एक नोट. ह्याला ओरिजिनल नोट आहे या, कोण टाकलं बा? यायला एवढ्या गोळा करून उन्हात ठेवायला लागला आता. शीतलने कपडे धुतले त्याच्यात. शीतल, अगं तू कपडे धुतले का?
हा. हा.
हे पाय ना नोटा.
काय?
धर या हातात धर.
नोटा?
हा धर.
कुठं सापडलं तुम्हाला एवढ्या? आई, सगळ्या वल्ल्या झाल्या हो त्या.
अगं मी तिकडे पावडं पाहत होतो, पाहत पाहत आलो तिकडे, या पाण्यामध्ये वाहत आल्या होत्या या नोटा.
पण मी कपडे धुत होते, मी खिशे चेक करून घेतलं तर काय नव्हतं.
मग या नोटा कोणी सोडल्या? हा
काय माहिती बाई, जा बरं तिकडं जाऊन पा.
इकडं ए या बाई, इथं एक नोट आहे अजून. या बाई, हे बाई.
आ, इकडं mauli.
हा
हा बाई, mauli.
mauli तू टाकले का?
बाई.
तू पैसे कुठून आणले?
कपाटीतून.
कपाटातून आणले. तू कपाट कशाला, तुला किती वेळा सांगितलं कपाट लॉक करून घेत चाल म्हणून.
अहो मला कपडे धुवायचे होते.
बरं मला लक्ष होतं म्हणून मला त्या नोटा हाती लागल्या, नाही तर ते गेल्या असतं तिकडं.
ऐ, अजून फेकल्या का?
नाही, एवढंच आणले होते.
किती नोटा आणल्या होत्या तू? आणि तुला कोणी सांगितलं पाण्यात टाकायला या नोटा?
अजून एक आहे.
या बाय, याच्या खिशामध्ये पण नोट आहे पाय.
बाई mauli तुला
या बाय, या बाय फेकल्या. अरे पैसा आहे तो mauli, असं नाही करू. हा अरे कमवायसाठी लय कष्ट करायला लागत आहे mauli. हा असं धर, तुझ्या हातात देणारच नाही पैसे, धर हे.
काय खावे का तो फाटल ना तुला असं विस्कू राहिला आता
थांब, तुला कोणी सांगितलं उद्योग करायला हे?
मला सांगितलं सांगितलं सांगितलं.
हा मग कोणाचं पाहिलं तू? हा तनुनी अशा नोटा टाकल्या होत्या का पाण्यात?
कोणतं? हा.
तिकडे पळू नको. याला आहे ना, याला आता जेवायलाच देऊ नको, तिथं वाळत ठेव.
सगळं बदा बदा पाणी गळू राहिले त्याच्यात. नाही. वल्ले त्या फाटून जाते ना mauli, शहाणपणा करू नको.
जाऊ दे. जाऊ दे.
वाळत घालीत आता व्यवस्थित.
वाडीत ऍड नको करू.
असं नाही करू mauli. हा
रडायचं का वापस काय?
पैसा आहे तर लक्ष्मी ती अशी फेकीत राहत्या का?
हा, दे इकडे, अजून दे इकडे.
दाखव इकडे ते पैसे. चल आता घरात. पण हे पैसे जातर कोणी घेऊन येईल?
नाही नाही.
आता तू इथंच थोडा वेळ थांब.
दे.
शांत बस ना, शांत बस ना.
तू एक काम कर, ते ते कपाटाला आहे ना पहिले लॉक लावून घे जाय.
लॉक राहतच लावेल, पण याने गादी काढून घेतले कडे एवढं राव लक्ष राहू दे.
मी गाडी घालून नाही, मी चावी सापडली त्या कुलुपाची, मग मी त्याला
मग कुठं सापडली चावी तुला?
मम्मी ना तिथं लपवले होते तिथं सापाच्या खाली.
हा का?
हा, मग मी तिथून कुलूप काढलं.
लॉक करून घे पटकन.
आता मी चावी आणली इथं.